समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील नायकाचीवाडी येथील दिवंगत प्रगतशील शेतकरी कैलासवासी किसनराव रघुनाथ जाधव बापू यांचा प्रथम स्मृतिदिन विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. या निमित्तानं वाठार किरोली येथील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण सोमनाथ महाराज यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. या कीर्तनात महाराजांनी मनुष्य जीवनातील कष्ट आणि नीतिधर्माचं महत्त्व पटवून दिलं. कैलासवासी किसनराव बापू यांनी शेती आणि बाजार करत असताना अहोरात्र मेहनत घेऊन आपल्या कुटुंबाचा चांगल्या प्रकारे उद्धार केला. शेती उद्योगाबरोबर गावच्या सार्वजनिक कामात या कुटुंबाचं मोठं योगदान आहे. दैनंदिन जीवनात स्वतःचे दोन बंधू, बहिणी, मुले, पुतणे यांना चांगले संस्कार दिले. त्यांचे कष्ट आणि प्रामाणिकपणाची प्रेरणा आदर्श घेऊन कुटुंबियांनी वाटचाल करावी असं आवाहन त्यांनी केलं आहे. नागाची कुमठे येथील सुभाष गुरव, विठ्ठल पवार, गणेश कदम पवारवाडीकर यांनी गायनाची तर चंद्रकांत गिरी यांनी पखवाज वादनाची साथ केली. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, वडूज विकास सोसायटीचे माजी अध्यक्ष एम एस गोडसे, पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर यांचेही समायोचित मनोगते झाली. जे डी जाधव यांनी सूत्रसंचालन केले. माजी ग्रामपंचायत सदस्य अर्जुनराव जाधव, भीमराव जाधव, नितीन जाधव, विकास जाधव, निलेश जाधव यांनी स्वागत केले. कार्यक्रमात शिक्षक बँकेचे माजी संचालक राजेंद्र बागल, नगरसेविका स्वप्नाली गोडसे, निवृत्त वाहतूक नियंत्रक संभाजी इंगळे, ठाणे महानगरपालिकेचे निवृत्त सुरक्षा अधिकारी संजय जाधव, तंटामुक्तीचे अध्यक्ष बापूसाहेब जाधव, आबासाहेब देवकर, मनोहर फडतरे, चंद्रकांत जाधव आदींसह ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नाही. आज आमच्या या बापूंच्या कुटुंबातनं खऱ्या अर्थानं बाप निघून गेला महाराज. ज्या बापानं पाहिलं तर आज ऐश्वर्य संपन्न जीवन तुमच्या आमच्यासाठी उभं केलंय महाराज. कधी एक वेळचं जीवन जेवला नाही महाराज, रात्र म्हटला नाही, दिवस म्हटला नाही, काबाड कष्ट केले म्हटले महाराज. महाराज रात्रभर कष्ट करावे, सकाळी उठावं, बाजारासाठी काढलेला माल तयार करावा, मग वडूज असेल, रहिमतपूर असेल, वाठार असेल, अन्य अन्य गावाला जावं महाराज. दिवसभर उन्हातानामध्ये उभं राहावं, माझ्या कुटुंबाची घडी मोठी व्हावी, माझ्या कुटुंबाचं नाव गावात मोठं व्हावं, माझ्या कुटुंबाचा वसा वारसा पंचक्रोशीमध्ये जागा व्हावा, या कुटुंबाची कीर्ती या जगतामध्ये या गावामध्ये अविरत राहावी म्हणून महाराज कधी मागं पुढं पाहिलं नाही. अचंड प्रचंड कष्ट केले महाराज त्यांनी. ज्यावेळी घरामध्ये पाऊल टाकावं त्यावेळी कष्टानं वाकलेला गडी असला तरी वाकलेलं कष्ट महाराज दुःख निघून जावं. कारण कुटुंबातली मुलं पाहिली, कुटुंबातले भाऊ पाहिले की त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हाच त्यांच्या कष्टाचा प्रेम होता महाराज. आज या गावामधले काही नामांकित कुटुंब आहेत, त्यातलं एक कुटुंब म्हणजे माझ्या बापूंचं कुटुंब होतं महाराज. ऐश्वर्य संपन्न जीवन जगण्यापेक्षा माझ्या कुटुंबाला कशाची गरज आहे हे ज्ञान त्यांना होतं महाराज. सहज महाराज आले आले मी फोटो पाहिला आणि म्हणलं जिवंत फोटो काढलाय बाबा महाराज, नाही का. माझ्या बापूंच्याकडे पाहिलं तर हीच त्यांची प्रतिकृती होती महाराज. कष्ट करताना कधी मागं पुढं पाहिलं नाही महाराज. मी खरं सांगून जाईन महाराज, बापूंच्या कितीतरी पटीनं माझ्या गावामध्ये श्रीमंत माणसं नाहीयेत.
बापूंच्या कुठे पासांगालाही पुरणार नाहीत, पण महाराज थोडेसे चार पैसे खिशात आले की माणसं त्याची तो संपत्ती दाखवत असतात. पण एवढी संपत्ती बापूंनी उभी केली, पण अंतःकरणामध्ये कुठेही काही नाही. महाराज गळ्यात माझ्या पांडुरंगाची माळ घालावी, कपाळाला गंध लिहावा आणि बापूंनी एकच सांगावं, देवा तुझ्या आशीर्वादानं खूप चांगलं चाललंय देवा, आम्हाला हरामचं काही नको रे देवा, पण कष्टाचं आहे मात्र ते माझं मला मिळू दे देवा. कष्टाची भाकर खाणारा माझे बापू होते महाराज. गावागावाला बाजार करायचे महाराज, कधी पाणी मिळेल, कधी अन्न मिळेल, कधी गाडी मिळेल, कधी नाही मिळेल महाराज, पण त्याची तमा न पाळता ऐश्वर्य संपन्न ज्यांनी जीवन उभं केलं ना, त्यांचं नाव किसनराव बापू होतं महाराज. नावाप्रमाणे फार गोड होते महाराज, फार गोड. अरे देवाच्या जवळ जाण्याने निजो भेटतो का नाही माहित नाही महाराज, पण बापूंच्या रूपाने अनेकांना देव भेटला असेल महाराज. अनेक माणसं देवाचा शोध घेतात महाराज, पण मी सांगून जाईन महाराज, जो चांगला वागतो, जो प्रेमानं जवळ घेतो, त्याच्यात देव पाहायला काय अडचण आहे महाराज. माझ्या तुकोबराने निसर्गामध्ये देव पाहिला, माझ्या ज्ञानोबराने निसर्गामध्ये देव पाहिला, अरे माझ्या तुकोबाने मानवामध्ये देव पाहिला, अरे संत तुकडोजींनी मानवामध्ये देव पाहिला, आणि म्हणून जगाच्या पाठीवर साधू संत महात्मांना देव भेटला. आम्ही देवाचा पत्ता विसरून जातो महाराज. कष्ट हीच त्याची संकल्पना होती, त्यांचं नाव बापू होतं महाराज. त्यांचे भाऊ लांब आहे ते आपल्यापासून, उत्तर प्रदेश.
ज्या पद्धतीने त्यांचं सर्व लहानपणापासून त्यांचं अगदी नंतर कुटुंबस्थ जीवन म्हणजे अगदी आई वडिलाचा मुलगा कसा असावा एक आदर्श म्हणून बापूंनी एक आदर्श मुलगा म्हणून त्यांची प्रतिमा तयार केली. आदर्श भाऊ कसा असावा म्हणून बापूंनी त्यांची प्रतिमा तयार केली. आदर्श पालक, आदर्श वडील कसा असावा म्हणून त्यांची प्रतिमा, आणि आदर्श समाजातला घटक कसा असावा, आदर्श मित्र कसा असावा. आमचे मित्र होते बापू अतिशय मनापासून. प्रत्येक प्रसंगामध्ये अगदी आम्हाला फोन करणार, मी नसलो तर आमच्या थोरले बंधूंना फोन करणार. काल सुद्धा नितीनचा मला फोन आला, मी म्हणलं का महत्वाच्या कामासाठी मी बाहेर निघालोय पाडलीला आमच्या.
एक प्रसंग होता, तरी सुद्धा मी म्हणलं जमलं तरी आमच्या थोरल्या बंधूंना फोन केला, ते थोरले बंधू सुद्धा या ठिकाणी आले. म्हणजे या कुटुंबानं जी माणसं जोडली, आज थोड्याशा धनंजयनी सांगितलं तसं अल्पशा नियोजनामध्ये इतक्या माणसांचा या कुटुंबाबद्दल असणारा जो ओढा आहे, ते बापूंनी जीवनभर जे केलेलं आहे, त्यांना परमेश्वराने किती क-, ब-, भरपूर कमी आयुष्य दिलं, अजून खूप त्यांचं आरोग्य चांगलं होतं, पण शेवटी हा कालचक्र आहे, त्याला कोणी थोपवू शकत नाही. पण कमी एक कालावधीमध्ये त्यांनी जी माणसं जोडलेली आहेत, जे कुटुंब उभं केलेलं आहे, ते निश्चितपणानं भविष्यामध्ये आदर्श घेण्यासारखं आहे. मी अंतःकरणापासून माझ्या कुटुंबाच्या वतीनं बाबू, बा-, बापूंना विनम्र अभिवादन करतो. आणि या कुटुंबानं म्हणजे प्रत्येक गोष्टीतनं या आपण जे आई वडिलांच्या बद्दल, वडिलांच्या बद्दल जे काही प्रबोधन करत आहात, हे समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत गेलं पाहिजे. बाबा मला असं वाटलं पाहिजे माझ्या कुटुंबामध्ये सुद्धा एक बापू आहेत, आमचे थोरले बा-, बंधू आहेत, त्यामुळे बापूपेक्षा तसेच अगदी थोरले बंधू आमचे तसेच आहेत, पण प्रत्येक कुटुंबामध्ये असं बापू असला पाहिजे तर कुटुंब उभी राहतात, तर समाज उभा राहतो. हे गायकवाड महाराज आपण काम करतात, मी आपल्याला धन्यवाद देतो. मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा
आपल्या जुन्या पूर्वजांनी म्हणजे पूर्वजांनी आपले एक मन करून ठेवलंय, शिजल सरतान उपजलं मरतं, जन्माला येणारा परत माणूस मरतच असतो. व्ही शांतारामनी पिंजरा चित्रपटात सांगितलं की माणसं मरतच असतात, पण ते आदर्श जिवंत राहिले पाहिजे. मृत्युंजयमध्ये शिवाजी सावंत सांगितलं माणसांना जगावं कसं, वीराच्या वी वीराने विजाच्या धुंदीत जगावं. बालकवी ठोंबऱ्यांनी सांगितलं माणसाने खळखळत्या झऱ्यासारखं जगावं आणि तुटलेल्या तऱ्यासारखे मरावं. बापूंची अवस्था तीच झाली. संपूर्ण आयुष्य त्यांनी कष्टामध्ये खळखळत्या झऱ्यासारखं घालवलं आणि अचानक पण तुटलेल्या तारासारख्या त्यांनी हे लोक निरोप घेतला. आदल्या दिवशीच बापू मला येरळवाडीच्या बाजूला बनपूर जाताना भेटले होते. त्या दिवशी किंवा आदल्या दिवशी भेटले असतील. ते बसले होते गाडी, मी ते गणेशवाडीजवळ क्रॉस झाला आणि त्यांच्या मागं फॅमिली दोन, एक मुलगा आणि फॅमिली कोणतरी बसली होती. बापू म्हणलं कुठे चाललाय तुम्ही? तर म्हणले बनपूरला पाहुण्यांच्याकडे चालतोय. तर बापूंचा स्वभाव अतिशय चांगला होता, त्यांच्याविषयी फार सांगण्यासारखं आहे. आणि बापूंच्या कुटुंबियांना मी परमेश्वराला विनंती करतो की बापूंच्या कुटुंबियांना त्यांचा आदर्श जव जिवंत ठेवण्याची शक्ती देवो, एवढीच मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
हा चित्र सांगते अपार कष्ट, अपार त्याग, मग कुटुंबाविषयी असेल, समाजाविषयी असेल किंवा मित्र परिवाराविषयी असेल, सर्व संबंधितांच्या असणार प्रेम. बापूंनी कष्ट केलं, शेवटच्या क्षणापर्यंत कष्ट केलं. कष्ट हेच बापूचं प्र त्या बापूंच्या पाहिल्यानंतर आपल्याला एकच लक्षात येईल की अहोरात्र कुटुंबासाठी आणि सर्वांच्यासाठी झटणारा अशा प्रकारचा एक महान अशा प्रकारचा या भागातील आणि आमच्या या भावकीतील थोर अशा प्रकारचा हा कर्ता पुरुष होता. कुटुंबातला कर्ता पुरुष होता, आमच्या भावकीतला सुद्धा कर्ता पुरुष होता. आणि म्हणून त्यांच्या या पवित्र प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित राहिला, आपला फार वेळ मी घेणार नाही. आता या ठिकाणी त्या काही प्रतिष्ठित आणि सन्माननीय व्यक्ती उपस्थित आहेत, त्यांचा यथोचित सन्मान या परिवाराच्या मार्फत केला जातोय. आणि या ठिकाणी पहिल्यांदा मी तात्याला बोलवतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, नायकाचीवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.